तानाजी परब, अखिल कोकण विकास महासंघाचा संस्थापक अध्यक्ष. आज ही पत्रकार परिषद अशासाठी घेतली आहे, आमचे कोकण सुपुत्र सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब या लोकसभा मतदानासाठी एक उमेदवार म्हणून उभे आहेत, यासाठी की जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून येतील आणि आमच्या संघटनेचे जेवढे पस्तीस हजार सभासद आहेत त्यांनी सर्वांनी जास्तीत जास्त या मतदानासाठी सहभाग घ्यावा. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली मतदारसंघामध्ये या लोकसभेमध्ये सन्माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब हे सुद्धा उभे आहेत, त्यांना सुद्धा आमच्या संघटनेचा संपूर्ण शंभर टक्के पाठिंबा आहे. आमचे पदाधिकारी पदाधिकारी सुद्धा डॉक्टर सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेबांना सुद्धा याच प्रमाणे परीने शंभर टक्के जास्तीत जास्त ते चार ते पाच लाखाचं लीड आमच्या संघटनेच्या माध्यमातून. सध्याची कंडिशन बघायला गेले तर कल्याण डोंबिवलीमध्ये सहा ते सात लाख कोकण वस्ती आहे. तर आम्ही सर्व कोकणवासियांना सांगतोय की जास्तीत जास्त आमचे सन्माननीय नारायणरावजी राणे यांना जास्तीत जास्त लीडने आणायचं. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली लोकसभेचे जे उमेदवार आहेत सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांना सुद्धा आपल्या जास्तीत जास्त पाच ते सात लाखाच्या लीडने निवडून आणायचं आहे. हे आमची सर्व कोकणवासियांना नम्र विनंती आहे आणि सर्व कोकणवासियांनी गावी न जाता हिरिरीने भाग घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त आपल्या.
नमस्कार, मी डॉक्टर सर्वेश शाहू सावंत. मी पण अ, अखिल कोकण महाविकास अ, विकास महासंघाचा मी एक सदस्य आहे. आम्ही सगळ्यांनी एकत्र मीटिंग घेऊन सगळ्या आमच्या जेवढे सदस्य आहेत त्यांना आम्ही आश्वासन आणि त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की प्रत्येकाने ज्यांना प्र जमेल त्यांनी कोकणात आणि प्रत्येक आपल्या मतदाराने, कोकणी माणसाने ज्यांना जमेल तिथे इथे कल्याण डोंबिवलीमध्ये, तसंच तिथे राणे साहेबांना माननीय माननीय ना नामदार नारायणजी राणे साहेब आणि इकडे श्रीकांत शिंदे साहेब यांना भरघोस मतांनी विजयी करून आम्ही आमच्या जवळजवळ आपले इकडे सगळे कोकणी माणसांची पॉप्युलेशन आणि मेंबर्स, आपले इकडचे महासंघाचे आमचे मेंबर्स पस्तीस ते चाळीस हजार आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त आपला जेवढा कोकणी समाज आहे त्याचा जवळजवळ चार ते पाच लाख कोकणी समाज आपला इकडे आहे.
तुमचे किती मेंबर आहेत?
आम्ही कोकणासाठी माननीय नारायण राणे साहेबांना पाठिंबा देत आहोत आणि आम्ही कल्याण डोंबिवलीसाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना पाठिंबा देत आहोत. नक्कीच आम्ही त्यांना प्रत्येकाला विनंती केलेली आहे की तुम्ही भलेही सुट्टीसाठी गेलात तरीही चालेल, पण येत्या सात तारखेला कोकणासाठी आणि येत्या वीस तारखेला आपल्या कल्याण डोंबिवलीसाठी इकडे जास्तीत जास्त दोन्हीकडे आपल्या मतदारांनी मतदान करायचं आहे आणि आम्ही त्यांना तशी विनंती पण केलेली आहे आणि आम्ही तसे प्रयत्न पण करत आहोत.